मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मंचर शहर यांच्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मंचर शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना मोफत व माफक दरात पवित्र श्री क्षेत्र उज्जैन महाकालेश्वर मंदिर, ओंकारेश्वर मंदिर, श्री ममलेश्वर मंदिर, श्री घृष्णेश्वर मंदिर, पवित्र नर्मदा नदी घाट या ठिकाणी यात्रेचे आयोजन केले असून या यात्रेसंदर्भात महिलांची नियोजन बैठक मंचर येथील विघ्नहर मंगल कार्यालयात दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. दत्ता गांजाळे यांच्या माध्यमातून आठशे महिलांना काही दिवसांपूर्वी बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री त्र्यंबकेश्वराचे मोफत दर्शन मिळाले असून मंचरमधील महिलांना बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडवण्याचा संकल्प दत्ता गांजाळे यांचा आहे. त्या माध्यमातून यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात श्री क्षेत्र उज्जैन, ओंकारेश्वर मंदिर, ममलेश्वर मंदिर, श्री घृष्णेश्वर मंदिर व पवित्र नर्मदा नदी घाट या ठिकाणी दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता आठशे महिलांची भक्तियात्रा रवाना होणार आहे. या यात्रेसाठी सर्व महिलांनी आपल्याबरोबर कपडे, गोळ्या, औषधे तसेच दर्शनाच्या ठिकाणी घेण्याची काळजी, यात्रेचे नियोजन कसे असेल, महिलांनी काय काळजी घ्यावी, यात्रेसंदर्भात विविध सूचना यावेळी सरपंच दत्ता गांजाळे यांनी महिलांना दिल्या आहेत.
संकल्प घेतला होता आणि त्याचा पहिला टप्पा आपण त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. त्यावेळेस काय अशी मिटिंग वगैरे काय नव्हती घेतली, कारण आपला वरच्यावर भरोसा असतो, तर सर्व आपलं जे काय आहे ते मंगल करतोच. पण हे थोडा लांबचा प्रवास असल्यामुळं आणि परराज्यात जात असल्यामुळं आपण आता टी व्हीला पाहतोय अनेक दुर्घटना घडतात. काल रेल्वेची दुर्घटना घडली. असं आपल्याबरोबर काय होऊ नये, होणार तर नाहीच, पण आपणही काही गोष्टीला आपल्याला पण माहिती पाहिजे ना आपण कुठं चाललोय आणि आपलं या यात्रेत काय काय आहे. असं यासाठी आपण ही आवाज येतो ना मागं, हां, यासाठी आपण ही खरं आजची मीटिंग आयोजित केली होती. तरी बऱ्यापैकी महिला आल्यात. मला वाटलं आम्ही राजकारणीच उशिरा येतो, पण तुम्ही महिला पण उशिरा येतात हे आज समजलंय आम्हाला. फक्त आज आल्या ठीक आहे, आज मंचरमध्ये संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरी जेवायला जायचंय, पण यात्रेत थोडंसं आपण जो टाइम धरू तो आपण चुकला नाही पाहिजे, असं प्रत्येकाने त्याची काळजी घ्यावी. आता ॲक्च्युअल आपण ज्यावेळेस पहिली यात्रा ही केली होती, ही तेवीस तारखेला आपण डिक्लेअर केली होती. त्याच्यामध्ये आपण ओंकारेश्वर, महाकालेश्वर आणि माहेश्वर म्हणून आहे, जिथं अहिल्याबाई होळकरची राजधानी होती दुसरी इंदोर झाल्यानंतर, तो एक म्हणजे थोडासा राजवाडा टाईप आहे, ते ते आपण धरलो होतं. पण त्या दिवशी आम्ही नियोजनासाठी गेलो असताना आम्ही रस्त्यात घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं आणि म्हणलं जर आपला संकल्प बारा ज्योतिर्लिंगाचाच आहे तर एक दीडशे दोनशे किलोमीटर वाढत होते, जायला दीडशे यायला दीडशे, पण म्हटलं आपण का नाही मग जर होत असेल तर ते ज्योतिर्लिंग करावं म्हणून थोडंसं आम्ही शेड्यूल चेंज केलं आणि महाशिवरात्री येते. महाशिवरात्रीला उज्जैनला मला वाटतं शाही विवाह असतो तिथं उज्जैनच्या राजाचा म्हणजे महाकालेश्वरचा, त्यामुळे तिथं गर्दी प्रचंड असेल, ते थोडंसं टाळण्यासाठी आपण ही तारीख बावीसला शनिवार दिनांक बावीस रोजी सकाळी अकरा वाजता. आता जे आल्या नाहीत त्यांना तुम्ही सगळ्यांनी सांगा का बावीस तारखेला आपल्याला अकरा वाजता मार्केट यार्डमधून आपल्या मिनिमम बारा ते तेरा बस असतील, त्या बारा ते तेरा बस मार्केट यार्डमधून याला निघतील. पहिलं आपण अकरा वाजता इथं जमलो, येताना सर्वांना विनंती आहे आता, कारण अकरा वाजता येणार आहे, सगळ्यांनी घरून पोटभर जेवून यायचं. कारण हा आता ह्या हे बघा, या आपण त्या दिवशी पाहिलं त्र्यंबकेश्वरला का दुपारच्या जेवणात आहे ना एक दोन तीन तास व्हायला जातात. हा काय बुवा जेवणाचा किंवा याचा कार्यक्रम नाही, आपलं मेन काय आहे ज्योतिर्लिंगाचं जास्तीत जास्त आपलं दर्शन झालं पाहिजे, देवाच्या सानिध्यात राहता आलं पाहिजे. त्यामुळं अकरा या बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता सगळ्यांनी जेवून या. आता याच्यात जर कोणाला गाडी एस टी वगैरे लागत असेल तर त्या गोळ्या पण कार्यकर्त्यांकडे असतील. शक्यतो तुम्ही एक दोन दोन तासांनी जरी एक एक गोळी खाली दोन दोन तीन तीन तासांनी, ज्यांना त्रास होतोय त्यांना, ज्यांना त्रास होत नाही तसं घाट सेक्शन फार कमी आहे, त्यामुळं काही जास्त कुणाला त्रास होणार नाही. त्यामुळं बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता सगळ्यांनी जेवून यायचं. इथपर्यंत ठीक आहे ना? हां, या आता बावीस तारखेला येताना आपण आपण सगळ्यांनी अनेक ठिकाणी ट्रिपा केल्यात. ही काय वैष्णोदेवी सारखी काय उंचावर वगैरे ट्रिप नाही आहे, त्यामुळं काय त्या काय घ्यायचं काय नाही, शक्यतो आपण बावीसला जाणार आहोत. बावीसचा ड्रेस तर अंगावर असणार आहे, तेवीसला एक ड्रेस लागेल आणि चोवीसला एक ड्रेस लागेल, पंचवीसला पहाटे आपण इथं शक्यतो सकाळी सहा सात वाजेपर्यंत आपण इथं असू. त्यामुळं मिनिमम तीन किंवा एखादा एक्स्ट्रा घेतला तरी चालेल, असे तीन किंवा चार ड्रेस घ्या. तुमच्या ज्या कुणाच्या डायबिटीज मधुमेहाच्या गोळ्या बिळ्या आहेत त्याबरोबर घ्या, इतर गोळ्या तर आमच्याबरोबर असतीलच. कोणाला काय ॲसिडिटी झाली काय झाली अशा गोळ्या तुम्हाला कार्यकर्त्यांकडून भेटतील. पण ज्या तुमच्या रेग्युलर गोळ्या आहेत त्या तुम्ही ज्याच्या त्यांनी हे घ्या. कोणाला फिट वगैरे येत नाही ना, नाही येत असेल तर घ्या, आम्ही काय लगेच म्हणणार नाही येऊ नका, पण त्या गोळ्या बरोबर घ्या. कारण अनेक यात्रेंचा अनुभव पाहतात, ज्यांना ज्यांना त्रास होतो त्या गोळ्या घ्यायला ते यात्रेच्या धावपळीत विसरतात आणि मग विनाकारण कार्यकर्त्यांची धावपळ होती. त्या सर्व गोळ्या बरोबर घ्या आणि ते बॅग भरून बरोबर बावीसला अकरा वाजता आपण तिथं यायचंय. साधारण अकराला जर आपण इथं निघालो तर एक चार किंवा पाच तासात आपण घृष्णेश्वरला पोचू. घृष्णेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगातलं बारावं ज्योतिर्लिंग आहे. तुम्ही आता काही जण गेले असतील आणि त्या ज्योतिर्लिंगाला आपल्याला स्पर्श करता येतो. फक्त तुकडे कपडे नसावे, म्हणजे जीन्स पॅन्ट वगैरे फुल चालेल पण हाफ कोणाचं नसावं. पुरुषांना बनेल शर्ट काढूनच दर्शन घ्यावं लागतं. त्यामुळं त्या ज्योतिर्लिंगाला साधारण मला वाटतं शनिवार आहे, गर्दी नसावी, पण एक दोन ते तीन तास आपण धरलेत. आपण जर समजा तिथं साडेतीन चार वाजेपर्यंत पोहोचलो तर तीन तास आपण दर्शनाला धरले. जर लवकर झालं तर आपण तिथं थोडंसं वेळ दिला तरी चालेल, नाहीतर तिथं एक बाकी ठिकाण आहेत पण ती होणार नाही म्हणून आपण ती त्याच्यात घेतलं नाही. अजंठा वेरूळ आहे, भद्रा मारुती आहे, पण मेन आपलं टार्गेट ज्योतिर्लिंग असल्यामुळं पहिली प्रायोरिटी आपण घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं साधारण चारला गेलो तर एक आमचा अंदाज एक सहा सात तास तीन तासात आपलं दर्शन होईल. एक सहा सात वाजेपर्यंत आपलं तिथं दर्शन होऊन आपण त्या ठिकाणीच एक हॉटेल घेतलेली आहे, त्या हॉटेलमध्ये आपल्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सातचं साधारण आठ साडेआठपर्यंत आपलं जेवण वगैरे होऊन जर आपण तिथून निघालो तर सकाळी सात आठ वाजेपर्यंत आपण उज्जैनला पोहोचणार आहोत. म्हणजे तो जो पहिला आपला आहे तो उज्जैनचा आपला गाडीतच मुक्काम होणार आहे आणि रात्रीचा प्रवास कळून पण येणार नाही कुणाला. सकाळी साधारण आठ वाजता आपल्याला उज्जैनला पोहोचायचं आपलं आहे. आपण हॉटेलवाल्यांना पण तसं सांगून ठेवले का आम्ही सकाळी आठ वाजेपर्यंत येऊ. आठ वाजता गेल्यानंतर आता साधारण एका रूममध्ये चार महिला असतील. तुम्ही तुमच्यात तसे तुमचे तुमचे ग्रुप करून ठेवा. तुम्हाला एक चावी दिली जाईल, त्याच्यात तुम्ही चार चार जणी असेल त्या चार जणींनी तिथं दोन दोनचे दोन बेड.